नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जिल्हा परिषद भरती संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, खूप दिवसापासून तुम्ही ऐकत आहात की 10 जूनपासून परीक्षा स्टार्ट होणार आहे. तर खरोखर मित्रांनो, 10 जूनपासून परीक्षा सुरू होतील का? पेसा क्षेत्राच्या परीक्षा होतील की नॉन पेसाच्या होतील की दोन्हीच्या सुद्धा परीक्षा होतील, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. जर मित्रांनो तुम्ही आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर आरोग्यसेवक 40% 50% तांत्रिक मित्रांनो PDF आपल्याकडे अवेलेबल, त्याच्या नोट्ससुद्धा आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरावसाठी मित्रांनो तुम्हाला प्रश्नपत्रिका संचसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. हा जर तुम्हाला परचेस करायचा असेल तर 7977092714 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. जर आरोग्यसेविकेची तयारी करत असाल तर मित्रांनो आरोग्यसेविकेसाठी आपण 46 प्लस व्हिडिओची या ठिकाणी रेकॉर्डेड बॅच बनवलेली, ह्या बॅचमध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता. ही बॅच मित्रांनो अतिशय महत्त्वाची, तुमचा जो काय अभ्यासक्रम आहे अभ्यासक्रमाला धरून आहे. आणि हे जर 46 जर व्हिडिओ जर पाहिले तर मित्रांनो तुम्हाला तांत्रिकमध्ये 100% 35 प्लस स्कोअर तुमचा येऊन जाईल. आरोग्यसेविकासाठी सांगतो, आरोग्यसेविकासाठी. आणि आरोग्यसेवक 40% 50% यांच्यासाठी ई बुकसुद्धा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सरावसाठी प्रश्नपत्रिका संचसुद्धा आहे, टॉपिक वाईज क्वेश्चनसुद्धा तुम्हाला दिलेले आहेत. यासाठी जर तुम्हाला हे जर सर्व परचेस करायचे असेल तर 7977092714 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. तर पहा मित्रांनो, आता जिल्हा परिषद भरती परीक्षा कधी होणार, कारण की 2019मध्ये फॉर्म भरले, ती भरती परीक्षा रद्द केली, परत मागच्या वर्षी फॉर्म भरले, म्हणजे 2019पासून ही भरती प्रक्रिया रखडलेली आहे. मग मित्रांनो आता ही परीक्षा कधी होईल, तर मित्रांनो या ठिकाणी मी स्वतः ग्रामविकास विभागाच्या सचिवाला कॉल केला होता काल, तर त्यांनी स्वतः मित्रांनो मला सांगितलेलं आहे की 10 जूनपासून आमचं नियोजन आहे, 10 जूनपासून नियोजन आहे, कारण की मित्रांनो आचारसंहितासुद्धा संपणार आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरोखर मग आतापर्यंत तर ग्रामविकास विभाग असेल, त्याच्यानंतर आपले ग्रामविकास मंत्री असेल, यांनी फक्त आपल्याला तारखावर तारखा, आतापर्यंत मित्रांनो हॉल तिकीटसुद्धा 2 ते 3 वेळेस आले, परीक्षा रद्द झाल्या. त्यामुळे महाराष्ट्रातील जवळपास 95% मुलांचं या ठिकाणी जे काही विश्वास ग्रामविकास विभाग देत आहे यावर विश्वास राहिलेला नाही, कारण की सातत्याने परीक्षा डिक्लेअरसुद्धा तारीख होतात, त्याच्यानंतर हॉल तिकीटसुद्धा येतं आणि ऐन टायमाला परीक्षा रद्द केल्या जातात. त्यामुळे मित्रांनो बऱ्याच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी विश्वास नाही. परंतु मित्रांनो हत्ती गेला आणि शेपूट राहिला, आता शेवटच्या टप्प्यावर तुम्हाला विश्वास ठेवणं आवश्यक आहे. मी त्यांना असं सुद्धा विचारलं की सर तुम्ही या ठिकाणी खूप वेळेस आम्हाला अशी माहिती मिळत आहे की परीक्षा होणार होणार, परंतु परीक्षा मात्र होत नाहीत, फक्त आम्हाला तारीखवर तारीख दिली जाते. त्यावेळेस त्यांनीसुद्धा सांगितलं की आत्तापर्यंत आमचं 90% काम झालेलं आहे, 90% काम आमचं झालेलं आहे. त्यामुळे आता या ठिकाणी या स्टेपवर आम्हाला परीक्षा घेणं आवश्यक असणार आहे, कारण की आचारसंहिता संपल्याच्या नंतर परत विधानसभेच्या निवडणूक आहेत, त्याचीसुद्धा आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे आम्ही ही परीक्षा 100% घेणार आहोत. लास्टच्या टप्प्यामध्ये ह्या परीक्षा आहेत, त्यामुळे ह्या परीक्षा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा आणि विश्वास ठेवून अभ्यास करा, अशा स्वरूपाचं मित्रांनो त्यांनीसुद्धा आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. मग मित्रांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मी एक सांगू इच्छितो, जर मित्रांनो कदाचित आता आपण जर म्हणलं तर 10 जूनला कशाच्या परीक्षा होत्या, सातत्याने परीक्षा लांबतात, अजून हॉल तिकीट आलेलं नाही.
जर असं आपल्याला वाटत असेल तर मित्रांनो, मागचा जर इतिहास जर पाहिला तर पहा, शिक्षकाची भरतीचे हॉल तिकीट फक्त 4 ते 5 दिवस अगोदर आले. आरोग्य त्याच्यानंतर पहा, जिल्हा परिषद अंतर्गत जे की परीक्षा झाल्या आपल्या अंगणवाडी परीक्षकाचे, यांचेसुद्धा 3 ते 4 दिवस अगोदर हॉल तिकीट आले. मग आपलंसुद्धा असंच होऊ शकतं मित्रांनो, जवळपास 5 ते 6 जूनला हॉल तिकीट येतील आणि 10 जूनला कदाचित परीक्षासुद्धा होऊ शकते. परंतु मला या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे मित्रांनो, आता स्वतः आरोग्य विभागाचे सचिव किंवा आरोग्य विभागाकडून आपल्याला अशी माहिती मिळत आहे की 10 जूनला परीक्षा होणार. मग जर आपण त्यांच्या विश्वास नाही जर ठेवला आणि कदाचित मित्रांनो जर 10 जूनला जर परीक्षा जर झाल्या तर यामध्ये नुकसान कोणाचं आहे? 10 जूनला जर परीक्षा जर झाल्या, आता तुम्ही अभ्यास करणार नाहीत, मग 10 जूनला कदाचित परीक्षा जर डिक्लेअर जर झाल्या मग तुमचा अभ्यास होणार का नाही होणार? कारण की बरेच विद्यार्थी असे आहेत की परीक्षा होत नाहीत की परीक्षा होतात की नाही याचा जास्त विचार करतात, त्याचा इफेक्ट मित्रांनो आपल्या अभ्यासावर पडतो, त्यामुळे आपला अभ्यास व्यवस्थित होत नाही. त्यामुळे यदा कदाचित जर 10 जूनला जर परीक्षा जर झाल्या तर मित्रांनो या ठिकाणी आपला रिझल्ट जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा, अभ्यास करा. जर मित्रांनो तुम्ही विश्वास जर ठेवला तर तुमचा अभ्यासामध्ये मन लागणार, तुम्ही विश्वास नाही जर ठेवला तर तुमचा अभ्यासामध्ये मन नाही लागणार. मग मला सांगा, असे बी तुमचे दिवस जाणार, तसे बी दिवस जाणार. जर तुम्ही विश्वास ठेवून अभ्यास केला तर तुमची मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये 100% यश मिळेल. परंतु तुम्ही विश्वास न ठेवता फक्त एवढंच म्हणत राहिले की परीक्षा होत नाहीत, काय खरे परीक्षा होईपर्यंत, असं जर म्हणत जर राहिलं तर मित्रांनो आपल्याला पोस्ट मिळणार नाही. पोस्ट जर हवी असेल तर आपल्याला सकारात्मकच राहावं लागेल. आता तुम्ही म्हणसाल की सर आम्ही कधीपर्यंत सकारात्मक राहायचं, 5 वर्ष झाले, परंतु मित्रांनो आपल्याकडे पर्याय तरी दुसरा काय? तुमच्याकडे जर पर्याय असेल तर सरळ सोडून द्या, दुसरं काहीतरी करा. परंतु मित्रांनो माझं म्हणणं असं आहे की मित्रांनो या ठिकाणी एवढ्या वेळेस विश्वास ठेवा, हा लास्टचा विश्वास आरोग्य विभागावर ठेवा आणि मित्रांनो या ठिकाणी सर्वांनी अभ्यासाच्या तयारीला कदाचित मित्रांनो जर 10 जूनला तर मला तरी शक्य वाटत नाही, परंतु 15 जून आणि 20 जूनच्या दरम्यान मित्रांनो, ह्या दरम्यान मित्रांनो म्हणजे 15 ते 20च्या दरम्यान तुम्हाला हॉल तिकीट येतील. परंतु आरोग्य जे काय आपलं ग्रामविकास विभाग आहे 10 जूनलाच परीक्षा सांगते, मग कदाचित 5 जूनला सुद्धा मित्रांनो तुमचे हॉल तिकीट येऊ शकतात. परंतु मित्रांनो माझं म्हणणं तुम्हाला असं आहे की जर कदाचित 5 जूनला जर हॉल तिकीट जर आले तर मित्रांनो 4 ते 5 दिवसामध्ये तुमचा अभ्यास होईल का, हा स्वतःला प्रश्न विचारा, नंतर ठरवा आपल्याला काय करायचं ते. मी सांगत नाही तुम्हाला अभ्यास करा किंवा नाही करा, तुमचं भवितव्य मित्रांनो तुमच्या हातामध्ये आहे. माझं फक्त सांगण्याचं काम आहे की मित्रांनो मी स्वतः कॉल केला होता, मी स्वतः कॉल केला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही 10 जूनला आमची परीक्षा घेण्याची या ठिकाणी आमचं नियोजन आहे आणि त्यानुसार आमचं कामसुद्धा चालू आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो मला स्वतः सांगितलं म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आता मित्रांनो तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, परंतु माझं तरी प्रामाणिकपणे म्हणणं असं आहे की मित्रांनो एवढ्या वेळेस विश्वास ठेवा, एवढ्या वेळेस या ठिकाणी ग्रामविकास विभागावर विश्वास ठेवा. कारण की मित्रांनो जर कदाचित परीक्षा जर झाल्या, कारण की खूप दिवसापासून ते आपल्याला हुलकावणी देतात, परंतु लास्टच्या स्टेपवर मित्रांनो असं होईल, मेंढ्या आल्या, मेंढ्या वारा करताना एक मेंढ्याच्या मित्राची तुम्हाला गोष्ट माहीत असेल की तो हर वेळेस म्हणायचा या ठिकाणी कोल्हा आला कोल्हा आला, मग त्याच्या मदतीला 4-5 वेळेस लोक आले, परंतु 4 ते 5 वेळेस त्यांनी असंच खोटं आश्वासन दिलं, परंतु त्याच्यानंतर मग खरोखर कोल्हा आला आणि कोल्हा आल्याच्यानंतर परत माणसं आलीच नाही, म्हणजे त्याच्या मेंढ्या खाऊन गेल्या. म्हणजेच मित्रांनो जर आपलं कदाचित असं जर झालं तर आपलं नुकसान होऊ शकतं, त्यामुळे थोडासा विचार करा. एवढ्या वेळेस मी तुम्हाला विनंती करतो की एवढ्या वेळेस ग्रामविकास विभागावर विश्वास ठेवा आणि 10 जून किंवा 15 जूनचं टार्गेट ठेवून तुम्ही अभ्यास करा.
एवढ्या वेळेस मित्रांनो जर तुम्ही टार्गेट ठेवून अभ्यास जर केला तर तुम्हाला यश मिळेल. आणि जर मित्रांनो तुम्ही खरोखर 10 ते 15 दिवस किंवा एक महिना जर इथून पुढं जर अभ्यास जर केला तर मित्रांनो तुमचं नुकसान याच्यामध्ये काय आहे का, मला एवढं सांगा. जर तुमचं नुकसान असेल की तुम्ही सांगा की सर आम्ही 10 जूनपर्यंत अभ्यास करू, परंतु आमच्या परीक्षा जर नाही जर झाल्या तर मित्रांनो साहजिक आहे तुमच्या परीक्षा जर नाही जर झाल्या तर तुम्हाला या ठिकाणी दुःख होणार, कारण की आपण अभ्यास करतो परंतु आपल्या परीक्षा होत नाहीत. परंतु मित्रांनो जर यदाकदाचित जर परीक्षा जर झाल्या तर आपलं नुकसान होऊ नये म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी एवढा व्हिडिओ सांगत आणि एवढं तळमळीने मी तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना लागायचं त्या विद्यार्थ्यांनी 15 तारखेचं टार्गेट ठेवा. आता बिलकुल मनामध्ये आणू नका की परीक्षा होणार नाही, परीक्षा होणार. तुमच्या परीक्षा 10 जून ते या ठिकाणी 30 जूनपर्यंत कुठलीही तारीख येऊ शकते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षा तुमच्या होणारच आहेत. मित्रांनो चांगल्या प्रकारे तयारीला लागा आणि या ठिकाणी आपल्याला घवघवीत यश मिळवा. या ठिकाणी थांबतो. Thank you, धन्यवाद.